श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. साची नाराम या यूट्यूब चॅनलवर सर्व स्वामी भक्तांचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा आनंदाचा जावो आणि तुमच्या आयुष्यातून दुःख निघून सुखाचा वर्षाव हो ही महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 30 एप्रिल ते 6 मे पर्यंत अखंड नामजप सप्ताह सुरू होणार आहे आणि हा सप्ताह स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त असणार आहे. तर तुमच्या आसपास जर केंद्र असेल तर केंद्रामध्ये सामुदायिक पारायण होणार असेल तर तुम्ही आवर्जून केंद्रातून पारायणाला बसा. जर तुमच्या आसपास केंद्र नसेल तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा पारायण करू शकता. गुरुचरित्राचं पारायण करणं हे अत्यंत भाग्यशाली माणसालाच ते पारायण मिळतं करायला आणि आपली ती पुण्याई असते, त्यामुळेच महाराज आपल्याकडून पारायण करून घेत असतात. बऱ्याच वेळा आपण ठरवतो की पारायणाला बसणार आणि आपल्याला काही ना काहीतरी अडथळे येतात. तर तुम्हाला जर शक्य असेल तर ह्यावेळेस गुरुचरित्राच्या पारायणाला बसा. गुरुचरित्राचं पारायण तुम्ही केंद्रातून केलं तर तुमच्यासोबत जेवढी पण माणसं बसलेली आहेत केंद्रात, म्हणजे 50-100 जेवढी असतील तेवढ्या पारायणाचं पुण्य तुम्हाला मिळत असतं. त्यामुळे सामुदायिक पारायण करायला जर संधी मिळत असेल तर तुम्ही आवर्जून करा किंवा घरच्या घरीसुद्धा केला तरीही चालेल. गुरुचरित्र हा वेदांमधील 5वा वेद मानला जातो आणि गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही 7 वेळा केलं, 7 वेळा तुम्ही जर गुरुचरित्राचं पारायण केलं तर तुमच्या आयुष्यात अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतील. आणि किती पण मोठा प्रश्न असू दे, किती पण मोठा प्रश्न असू दे, कर्जमुक्ती असू दे किंवा काही तुम्हाला घर घ्यायचं आहे, कुठला पण मोठा प्रश्न असू दे, तो गुरुचरित्राच्या पारायणाने निवारला जातो. ही 200% बऱ्याच जणांना अनुभव आलेला आहे. गुरुचरित्राबद्दल सांगायला मला शब्दही कमी पडतील असे गुरुचरित्राच्या ग्रंथाचा महिमा आहे. आणि जो पण गुरुचरित्राचं पारायण करत असतो त्याला या साप्ताहिक दिवसा म्हणजे ह्या 7 दिवसांमध्ये दत्त महाराज साक्षात दृष्टांत देत असतात, दत्त महाराज त्याला भेटायला येत असतात. तर गुरुचरित्राचं पारायण आपण सर्व स्वामी भक्तांनी करायचं आहे. प्रयत्न करा. तुम्हाला जर मासिक प्रॉब्लेम येणार असेल तर नाही नका करू, कारण काय, गुरुचरित्राचं पारायणाला जर तुम्ही बसलात तर तुम्हाला पूर्ण पारायण पूर्ण करावं लागतं, मध्येच पारायण सोडता येत नाही. आणि जर तुम्हाला मासिक प्रॉब्लेम येणार असेल, तुम्हाला माहिती आहे की तुमची तारीख या या तारखेमध्येच येत आहे, तर बसू नका. कारण जर तुम्ही केंद्रातून बसलात तर तुमचं पारायण पूर्ण करायला इतर कोणीही बसू शकतं, पण तुम्ही जर घरातून करणार असाल तर तुमचं पारायण वाचणं खूप कठीण होऊन जाईल, कारण तुम्ही तेवढ्या दिवसांमध्ये पूजाही करू शकत नाही. अशा वेळेस तुम्हाला तुमचं पारायण पूर्ण करून देण्यासाठी तुम्हाला कोण मिळेल की नाही तर ह्या गोष्टींची काळजी घेऊनच गुरुचरित्राच्या पारायणाला बसा. गुरुचरित्राचं पारायण म्हटलं तर आपण बऱ्याच जणांना भीती वाटते की गुरुचरित्राचं पारायण कडक आहे, नियम आहेत, आपण करू शकतो की नाही. तर गुरुचरित्राचं पारायण तुम्ही एकदा केलात ना तर तुम्हाला नक्कीच नेक्स्ट टाइम पारायण करताना अजिबात भीती वाटणार नाही. कारण आपल्याला वाटतं पण हे 7 दिवस आपले असे निघून जातात कळतच नाही. गुरुचरित्राचं पारायण करताना थोडीफार चिडचिड होणे किंवा राग येणे या गोष्टी घडतात, कारण आपण जेव्हा पारायणाला बसतो तेव्हा आपल्यातले हे षड्रिपू जे आहेत त्यांचा नाश होत असतो आणि ते आपल्या अंगातून बाहेर निघून जात असतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी होत असतात. तर बऱ्याच जणांना अनुभव येतो की ताई माझी चिडचिड होते, ताई माझं गुरुचरित्राच्या पारायणाला बसते पण भांडणं होत आहेत. तर ह्या गोष्टी सहसा गुरुचरित्राच्या पारायणाला बसला तर या गोष्टी होतील, पण तुम्ही या गोष्टी टाळायच्या आहेत. तुम्ही कोणाशीच बोलायचं नाही. गुरुचरित्राचं पारायण केलात आणि तुम्हाला कोणाबरोबर भांडायचं नाही आहे, कोणालाची निंदा होऊ नये, कोणाबद्दल वाईट बोललं जाऊ नये, कोणाशी काहीच तुम्हाला कोण तुमच्याशी समोरून पण भांडायला येते तरी तुम्ही श्री स्वामी समर्थ बोला आणि तिकडेच विषय संपवा. कारण गुरुचरित्राच्या पारायणाचे नियम आहेत की तुम्हाला 7 दिवस सात्विक राहायचं आहे. आता गुरुचरित्राचे पारायण करताना काय काय आपल्याला पाळायचं आहे, तर गुरुचरित्राचं पारायण करताना सर्वात आधी तुम्हाला 7 दिवस चटईवर झोपायचे, तुम्हाला गादीचा त्याग करायचा आहे, म्हणजे तुम्ही गादीवर झोपू शकत नाही, तुम्ही दिवाणावर झोपू शकत नाही, तुम्ही बेडवर झोपू शकत नाही, चटईवर झोपा, त्याच्यावरती सतरंजी अंतरलात तरी चालेल, त्यावर झोपलात तरी चालेल. डाव्या कुशीवर झोपायचं असतं, कारण दत्त महाराज आपल्याला दर्शन देत असतात, दृष्टांत देत असतात त्या 7 दिवसामध्ये, त्यामुळे तुम्हाला डाव्या कुशीवर झोपायचे. पण झोपताना आपण उजव्या कुशीवर सुद्धा जाऊ शकतो, पण सहसा तुम्ही डाव्या कुशीवरच झोपा. त्यानंतर तुम्हाला काय कपडे घालून पारायणाला बसायचे, तर तुम्ही साडी नेसा, स्त्रिया असतील तर स्त्रियांनी साडी नेसा, ड्रेस घातला तरीही चालेल, काळ्या रंगाचे कपडे परिधान करून बसू नका. पुरुष असतील तर चामड्याचा पट्टा घालून बसू नका, चामड्याचा पट्टा, चामड्याचे पाकिट खिशात घेऊन बसू नका. काळा रंग वर्ज्य असणार आहे. तुम्ही जर घरी करणार असाल तर तुम्ही सकाळी पहाटे लवकर उठा, 4 ते संध्याकाळी 4 पर्यंतच तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तुम्हाला कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे या दिवसांमध्ये. त्यानंतर तुम्हाला बाहेरचं खाणं पूर्णपणे वर्ज्य आहे. बिस्किट, चॉकलेट, परत खाऊ बाहेरचा काहीही तुम्ही खाऊ शकत नाही. तुम्हाला फक्त फळं तुम्ही घेऊ शकता, दूध तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला एक धान्य खायचं आहे. एक धान्य म्हणजे तुम्ही जर भाकरी निवडलात तर तुम्ही भाकरी खायची आहे, चपाती निवडलं तर तुम्ही चपाती खाऊ शकता. भात तुम्ही टाळा, कारण भात जर खाल्ला तर आपल्याला आळस येतो. आपल्याला द्विदल धान्य खायचे नाहीत, त्यामध्ये सगळ्या प्रकारच्या डाळी, सगळ्या प्रकारचे कडधान्य झाले. तर तुम्हाला म्हणजे तुम्ही जर ज्वारीची भाकरी निवडला तर तुम्ही भाकरी खा. आणि तुम्हाला भाज्यांमध्ये काय निवडायचं आहे तर 7 दिवस तुम्ही 7 प्रकारच्या भाज्या खाऊ शकता. भाज्यांमध्ये तुम्हाला मेथी खायची नाही, कारण बऱ्याच जणांना मेथी खाऊन ॲसिडिटी होत असते. मेथी खायची नाही. शेपू खाऊन ढेकर येत असतात, पारायणाला बसताना ढेकर आले नाही पाहिजे, ॲसिडिटी व्हायला नाही पाहिजे, तुम्हाला गॅस पास व्हायला नाही पाहिजे. त्यामुळे सहसा पारायण सकाळीच करा. केंद्रामध्ये पारायण 8च्या आरतीनंतर होत असतं. तर तुम्हाला भाज्यांचं सांगत होते मी की भाज्यांमध्ये तुम्हाला बटाटा खाऊ शकता, तुम्ही शिमला मिरची खाऊ शकता, भेंडी खाऊ शकता, गिलकं खाऊ शकता, श्रावणी घेवडा खाऊ शकता तुम्ही. त्यानंतर कारलं तुम्ही घेऊ शकता, पालक खाऊ शकता, पण पालकमुळे जर तुम्हाला ॲसिडिटी होणार असेल तर पालक टाळा. कांदा लसूण कडकडीत वर्ज्य आहे. कांदा लसूण तुम्हाला अजिबात जेवणामध्ये तुमच्या घालायचा नाही आहे. कांदा भाजी जी बनवाल ती बिना कांद्याची, बिना लसूणची बनवा. नुसती टोमॅटोमध्ये जिरं मोहरी टाकून भाजी बनवा. बघा, थोडेसे नियम आहेत, पण एकदा तुम्ही पारायणाला बसलात ना की तुम्हाला हे नियम क्षुल्लक वाटतील. कारण स्वतः जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा आपल्याला अनुभव येत असतो आणि तुमच्यात सात्विकपणा ॲटोमॅटिकच यायला सुरुवात होते. दोन दिवस तुमच्या गेल्यावर तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा त्याग म्हणजे नथिंग वाटणार आहे. कारण आपण आता विचार करतो की एवढं त्यागायचं आहे आपल्याला, काहीच नाही आहे हे. ते नंतर बाहेरचं खायचं नाही आहे काही, बिस्किट, खारी, टोस्ट, बटर काहीच नाही खायचं आहे. नाश्त्याला चपाती, दूध घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर फळं, सगळ्या प्रकारची तुम्ही फळं खाऊ शकता. आणि या दिवसांमध्ये तुम्हाला परान्न पूर्णपणे वर्ज्य आहे. परान्नमध्ये तुम्ही दुसऱ्याच्या हातचं खायचं नाही आहे. तुमच्या घरात केलेले पदार्थ तुम्ही खाऊ शकता. म्हणजे तुम्ही सासरी राहत असाल तर तुम्ही सासूच्या हातचं घेऊ शकता. तुमची नणंद जर लग्न झालेली नसेल तर नंदेच्या हातचं तुम्ही खाऊ शकता. जर तुम्ही अनमॅरिड असाल तर तुम्ही आईच्या हातचं खाऊ शकता, बहिणीच्या हातचं खाऊ शकता. पण दुसऱ्याच्या हातचं म्हणजेच लग्न होऊन बहीण दुसरीकडे गेले तर तिच्या हातचं घेऊ नाही शकत तुम्ही.
तर तुम्हाला तुमच्याच घरचं खायचं आहे, बाहेरचं तर काहीच घ्यायचं नाही आपल्याला या 7 दिवसांमध्ये. तुमचे 1-2 दिवस झाल्यानंतर तुम्हाला स्वतःलाच या गोष्टी करायची इच्छाच होणार नाही, कारण तुमच्या षड्रिपूंचा नाश झालेला असेल, तुम्हाला काही खाऊसं वाटणार नाही बाहेरचं. तर आदल्या दिवशी तुम्हाला 4 कुत्रे आणि एका गाईला नैवेद्य द्यायचा आहे चपातीचा, तर हे खाऊ घाला तुम्ही. तुमच्या आसपास जर गाय वगैरे नसेल तर त्यांच्या नावाचा नैवेद्य तुम्ही काढून ठेवा. तुम्हाला पोती जी आहे ती स्वतःचीच वापरायची आहे. बऱ्याच वेळा असं होतं की पोती तुम्ही आता नवीन असाल तर तुम्ही पोती घ्यायला जाल केंद्रात, तर केंद्रात अवेलेबल नसते, कारण पूर्ण पोत्या संपलेल्या असतात. आणि हा जो सप्ताहाच्या काळामध्ये बरेच जण पोत्या विकत घेतात, त्यामुळे पोथ्या तुम्हाला अवेलेबल होतील नाही होतील, त्यामुळे आत्ताच पोत्या तुम्ही विकत घ्या नवीन घ्यायच्या असतील तर. स्वतःचीच पोती वाचा. एकदा जरी तुम्ही पारायण केलं त्यानंतर तुम्हाला दुसऱ्यांदा पारायणाला बसायची ॲटोमॅटिक इच्छा होणार आहे, त्यामुळे आवर्जून पोती विकत घ्या नवीन असाल तर. आणि त्यानंतर तुम्हाला पारायणाच्या या 7 दिवसांमध्ये तुम्हाला पोथी सोबत तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं एक छोटंसं पुस्तक येतं केंद्रामध्ये, ते सुद्धा विकत घ्या. कारण आपण पूर्ण दिवसभरात ज्या काही चुका करत असतो त्या चुकांची माफी होण्यासाठी, त्या चुका माफ होण्यासाठी आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचा पाठ झोपण्याच्या आधी किंवा संध्याकाळी तुम्ही बत्ती लावल्याच्या नंतर विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करूनच झोपायचा आहे. कारण पूर्ण दिवसभरात आपल्याकडून काहीही चूक होईल त्या चुकांची माफी आपल्याला मिळावी यासाठी. आणि पोथी जी आहे ना ती तुम्ही दिंडोरी प्रणित घ्या, कारण जो मूळ ग्रंथ आहे गुरुचरित्राचा त्या स्त्रिया वाचू शकत नाहीत, कारण त्यामधील काही अवघड शब्द जे आहेत ते उच्चारले तर गर्भपात होतो किंवा गर्भाशयाला त्रास होतो असं म्हटलं जातं. त्यामुळे स्त्रियांनी दिंडोरी प्रणितची पोथी आणा. प्रणितची अशी पोथी तुम्हाला केंद्रामध्ये मिळून जाईल, केंद्रात तुम्हाला मिळून जाईल. तुमच्या आसपास केंद्र नसेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. गुरुपीठ हे ॲप प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून तुम्ही त्यावरती ऑनलाईन मागवू शकता किंवा ॲमेझॉनवर सुद्धा पोथी अवेलेबल आहे, तर तिकडूनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तर ही जी पोथी आहे ती मराठी भाषांमध्ये आहे. जशी आपली स्वामीचरित्र ज्या भाषेत आहे म्हणजेच मराठी भाषा आहे, त्याचप्रमाणे हे सुद्धा त्याच भाषेमध्ये आहे. पोथी बांधून ठेवायची आहे, म्हणजे पोथी तुम्हाला वाचून झाल्यावरती तुम्ही ब्लाऊज पीसने तुम्ही कवर करायचे आहे किंवा अशा प्रकारचं कवरसुद्धा विकत मिळतं.
हे मी ऑनलाईन मागवलेलं आहे. तर अशा प्रकारचं कवर भेटतं. मी हे गुरुपीठ ॲपवरूनच ऑर्डर केलेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारचं कवरसुद्धा घेऊन त्याला पोतीला बांधू शकता. पोती तुमची 7 दिवस ज्या जागी तुम्ही बसणार आहात त्याच जागी ठेवायची आहे, तिला हलवायचं नाही आहे. पोती हातात घ्यायची नाही, ती तुम्ही चौरंगावर पाटावर ठेवूनच वाचायची आहे. आणि पारायणाची मांडणी कशी करायची आहे ते मी तुम्हाला पारायणाची मांडणी आणि पारायणाचं तुम्हाला समाप्ती कशी करायची आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण जास्त मोठा व्हिडिओ होऊन जाईल, त्यामुळे दुसरा व्हिडिओसुद्धा नक्की बघा. श्री स्वामी समर्थ.